उन्हाळ्यात चांगले पैसे तर कमवायचे असतात, परंतु अतिशय महत्त्वाचं आहे काही गोष्टी पण, काही महत्त्वाच्या बाबी पण आपल्याला लक्षात राहणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्यामध्ये एकमेव पीक एक असं आहे कोथिंबीर पीक, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त पैसे कमवू शकतायत. आणि शेतकरी बांधवांनो, आपल्याला एकरी खर्च किती करावा लागेल, एकरी बियाणे किती वापर करावा लागेल, पाणी नियोजन असेल, रोग असेल, कीड असेल किंवा आपल्याला खत नियोजन कसे करावं लागेल, खर्च आणि उत्पन्न आपल्याला किती निघत असतो, या सर्व गोष्टीवरती, या सर्व बाबीवरती मी तुम्हाला A to Z संपूर्ण डिटेल्स माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. तोपर्यंत शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, आता 1 एकर कोथिंबीर करण्यासाठी आपल्याला खर्च किती येणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल, काय उपाययोजना करावं लागेल, हे संपूर्ण डिटेल्स टप्प्याटप्प्याने मी दाखवणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही लास्टपर्यंत बघायचे चान्सेस करा, लास्टपर्यंत बघायचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो, पहिला आहे की आपल्याला कोथिंबीर करण्या अगोदर त्या जमिनीमध्ये पूर्व मशागत कशी करायला पाहिजे. जसे की शेतकरी बांधवांनो, त्या जमिनीवरती जर आपण तुम्ही बऱ्यापैकी हरभरा घेतला असेल, ऊस असेल, जेणेकरून कोणतेही पीक असेल तर त्या जमिनीला आपल्याला बऱ्यापैकी हलकी भुरभुरी करण्याचे चान्सेस करावे. मग त्याच्यासाठी आपण काही भागामध्ये रोटर टाकत असतात, पाळी टाकत असतात, तिरी मारत असतात. तर शेतकरी बांधवांनो, असं समजा की रोटर मारून कोथिंबीर पेरणी करण्यात यावी आणि त्या जमिनीवरती <clears throat> rotor मारण्या अगोदर आपल्याला बऱ्यापैकी पाणी द्यावं लागेल. पाणी दिल्यानंतर तुम्ही रोटर मारण्याचा प्रयत्न करा. रोटर मारल्यानंतर एक 3 ते 4 दिवसाच्या दरम्यान तुम्ही कोथिंबीर पेरणी करण्यात यावी. शेतकरी बांधवांनो, आता राहिला विषय की बरेच शेतकरी कोथिंबीर पेरणी केल्यानंतर तण नियंत्रण करत असतात, जसं की तणनाशकाचा वापर करत असतात. सहजासहजी शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही तणनाशकाचा वापर करू नका, त्याचे बरेचसे साईड इफेक्ट आपल्या पिकावरती होण्याचे चान्सेस असतात. म्हणून तणनाशकाचा कसल्याही प्रकारचा वापर करू नका. त्या जागी तुम्ही कोथिंबीर जर्मिनेशन झाल्यानंतर 15 आणि 20 दिवसाच्या दरम्यान जेवढं काय आपल्या जमिनीवरती फुलकी किंवा तण वगैरे येणार आहे त्या तण नियंत्रणाच्या हिशोबानं बऱ्यापैकी लेबर लावून लेबरच्या सहाय्याने खुरपणी निंदणी करून घेण्यात यावी. एकरी खर्च त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनो तुमच्या तण नियंत्रणावरती डिपेंड असतो किंवा लेबर त्या हिशोबाने तुमच्याकडून खर्च घेत असतात. शेतकरी बंधूंनो, <clears throat> राहिला विषय की जमिनीची निवड. जमिनीची निवड आपल्याला शेतकरी बांधवांनो उन्हाळी कोथिंबीर जर खास करून जर करत असाल आणि पैसे जर आपल्याला बनवायचे असतील तर अतिशय महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो, व्यापाऱ्याला जर प्लॉट गच्च भरून जर दिसलं तर व्यापारी तुमच्याशी पैसे देत असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला जमीन पण चांगली निवड करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, जमीन निवड करत असताना काळी कसदार जमीन असावी. शेतकरी बांधवांनो, मुरमाड जमीन म्हणजे बऱ्यापैकी वरी खडे आलेले वगैरे जमीन, मुरमाड वगैरे वरल्या टप्प्यामध्ये असलेली जमीन तुम्ही सहजासहजी टाळण्यात यावी. काळी कसदार जर जमीन असेल तर बऱ्यापैकी पाण्याचं स्टोअर होईल, स्टोअर पण होईल, आर्द्रता मातीमध्ये टिकून राहील आणि त्याला मिळणारं बाष्पीभवन जे आहे ते फास्टली होणार नाही. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही काळी कसदार जमिनीचा वापर करा. त्याच्यामधून तुम्हाला जास्तीत जास्त नफा मिळण्याचे चान्सेस असतात. कोथिंबीर पिवळी पडत नाही, कोथिंबीरमध्ये वाढ लवकरात लवकर झपाट्याने होत असते. काळ्या जमिनीमधून आपल्याला मिळणारा स्टोरेज जे असतो तर थोडं अपटेक जे आहे ते थोडं दमाने चालेल, परंतु तिथून तुम्हाला मिळणारा चान्सेस जे आहे ते फास्टली मिळेल. त्याच्यासाठी जमीन निवड करत असताना काळी कसदार जमीन असावी. शेतकरी बंधूंनो, राहिला विषय असा की आपल्याला एकरी बियाणे किती वापर करावा लागेल? मार्च आणि एप्रिलमध्ये जर कोथिंबीर जर करणार असाल तर 35 आणि 40 किलोपर्यंत बियाणे एकरी वापर करण्यात यावे. तेच कोथिंबीर तुम्ही जर मेमध्ये जर करणार असाल तर त्याच्यासाठी तुम्ही शेतकरी बांधवांनो एकरी 45 किलो बियाणं वापर करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय की आपण बरेच शेतकरी विचारत असतात की बैलाच्या सहाय्याने पेरणी करावी की ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करावी. शेतकरी बांधवांनो, बैलचलित यंत्र जर असेल तर बैलचलित यंत्राने करावे किंवा ट्रॅक्टरने पण तुम्ही करू शकतात, परंतु एवढंच लक्षात ठेवा, ट्रॅक्टर जास्त मोठे नसावे, ट्रॅक्टर छोटे बऱ्यापैकी 30, 35, 40 HP पर्यंत ट्रॅक्टर असावे. त्या हिशोबाने तुम्ही पेरणी करण्यात यावी. 2 लाईनमधलं अंतर 9 इंचाचं ठेवण्यात यावे. अतिशय महत्त्वाचं सांगते शेतकरी बांधवांनो, उन्हाळी कोथिंबीर जर करत असाल तर 1.5 इंचाच्या खाली बियाणं खोल जमिनीमध्ये पडू नये ह्याची तुमच्याशी काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय की बियाणं कोणतं वापर करावं लागेल. शेतकरी बांधवांनो, बरेच बांधव तर उन्हाळी कोथिंबीर करत असतात. बरेच भागामध्ये बियाणे हे बरेचसे व्हरायटीनुसार, बरेचसे टप्प्याटप्प्यानुसार चेंजेस आहेत. कोणत्या भागामध्ये गावठी व्हरायटी चालते, कोणत्या चायना चालते, कोणी हायब्रिड वगैरे वापर करत असतात. तर शेतकरी बांधवांनो, उन्हाळी कोथिंबीर हे जास्तीत जास्त गावठी व्हरायटीला जास्त डिमांड असतो, जास्त मार्केटमध्ये त्याला पैसे होण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यासाठी तुम्ही गावठी व्हरायटीचा वापर करत चला. तुमच्या भागामध्ये कास्ती व्हरायटी चालते, त्याचे जास्तीत जास्त पैसे शेतकऱ्यांना होत असतात सेंटेड आणि सुगंधित व्हरायटी असल्यामुळे. तर एकरी बियाणं शेतकरी बांधवांनो, एकरी बियाणाचं प्रमाण जे आहे तर तुम्ही बघितलं असाल 35, 40 आणि 45 किलोपर्यंत वापर करण्यात यावे. आणि शेतकरी बांधवांनो, आता राहिला विषय की आपल्याला कोथिंबीर पिकावरती येणारे रोग आणि कीड, तर शेतकरी बांधवांनो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्यापैकी करपा कंट्रोल असतो, परंतु त्याच्यामध्ये रोगामध्ये जर बघितलं, किडीमध्ये जर बघितलं तर थ्रिप्स, बारीक तुडतुडे, मावा येण्याचे चान्सेस असतात. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला फवारणी करते वेळेस पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीमध्ये प्रिव्हेंटिव्ह म्हणून नीम ऑइलचा, नीम पेस्टिसाईडचा तुम्ही वापर करत चला, बऱ्यापैकी ते कंट्रोल होण्याचे चान्सेस असतात. तर शेतकरी बांधवांनो, राहिला विषय फवारणी नियोजन. फवारणी नियोजन आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 3 टप्प्यामध्ये करावं लागतं. पहिली फवारणी 16 आणि 18 दिवसाच्या दरम्यान, दुसरी फवारणी 23 आणि 24 दिवसाच्या दरम्यान, आणि तिसरी फवारणी जी असते ते पिकाच्या अवस्थेनुसार आपल्याला फवारणी करावी लागते. तर त्या हिशोबाने तुम्ही फवारणी करू शकतायत. खत नियोजन शेतकरी बांधवांनो, जमीन जर आपली जमिनीनुसार खत नियोजनाचा तुम्ही वापर करत चला, जसं की 1840, 24 24 0, प्रोम, सुपर दाणेदार या चारीपैकी जी जमीन आपली कसदार असणार, जी तुम्ही पिकं तिथं घेतलेली आहेत ऑलरेडी, त्या पिकाच्या बेवडनुसार तुम्ही खत नियोजनाचा वापर करत चला, ते एक तुमच्याशी चांगला फायदेशीर होईल. शेतकरी बांधवांनो, पाणी नियोजन कसं करायला पाहिजे अतिशय महत्त्वाचं आहे. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी कोथिंबीरमध्ये हे 70 ते 80% रोल हे पाण्याचा असतो. सहजासहजी शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी जर द्यायचं असेल तर सहजासहजी उन्हाच्या टेम्परेचरमध्ये किंवा दुपारच्या सत्रामध्ये पाणी देऊ नका. जेवढं शक्य तुम्हाला टाळता येणार तेवढं पाणी तुम्ही सकाळी 10च्या अगोदर आणि रात्री 5च्या नंतर रातभर तुम्ही कधीही पाणी देऊ शकताय.
तर त्याच्यासाठी तुम्ही पाणी नियोजनामध्ये स्प्रिंकलरचा वापर करू नये, तर रेन पाईप तुषारचा वापर करत चला. दोन लाईनमधलं अंतर 18 फुटाचं 20 फुटाचं ठेवण्यात यावा. आणि शेतकरी बांधवांनो, प्रेशर जे असतो रेन पाईपचं, तर कमीत कमी तुमच्या मोटरवरती डिपेंड असतो किती HPची मोटर आहे, त्यानुसार तुम्ही रेन पाईपची कॉक ॲडजस्टमेंट करू शकता इथं. हां शेतकरी बांधवांनो, रेन पाईपचा एकरी खर्च जे आहे, तर असं समजा की शेतकरी बांधवांनो ऑर्डिनरी कंपनीपासून तर ब्रँडेड कंपनीचे जर रेन पाईप जर घेतलं तर एक 7,000पासून तर 9,000 रुपयेपर्यंत एकरी खर्च जाण्याचे चान्सेस असतात. मग त्याच्यामध्ये कनेक्टर आले, एंड कॅप आले, तुमचे रेन पाईप आले, बरेचसे साहित्य त्याच्यामध्ये येऊन जातो. तर शेतकरी बांधवांनो, तर राहिला विषय उत्पन्न आणि खर्च आपल्याला किती होईल, तर शेतकरी बांधवांनो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अतिशय महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो असं आहे की उत्पन्न जे जाणार आहे एकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 250 ते 300 पर्यंत कॅरेट निघत असतात. एका कॅरेटमध्ये वजन 10 ते 12 किलोपर्यंत व्यापारी भरत असतात. तर पेंडीनुसार किंवा गड्डीनुसार जर म्हणलं तर 32 गड्डी एका कॅरेटमध्ये भरतात. तर एक कॅरेट कमीत कमी शेतकरी बांधवांनो 500 रुपयेपासून तर 900 रुपयेपर्यंत जाण्याचे चान्सेस असतात. तर एकरी कॅरेट 250 बी जर निघाले तरी पण शेतकरी बांधवांनो चांगलेच पैसे तयार होत असतात. ते पण कमी खर्च करून कमी कालावधीमध्ये आणि जास्त मेहनत करायची पण गरज नाही, परंतु मेहनत तर करावी लागते. तर त्याच्यासाठी आपल्याला हे संपूर्ण गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय की आपल्याला 40 दिवसामध्ये खर्च किती येणार आहे, तर शेतकरी बांधवांनो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त खर्च जर विचार जर केला आपण तर 20 ते 25 हजार रुपयेपर्यंत आपल्याला एकरी खर्च जात असतो. परंतु पैशाबद्दल जर म्हणलं शेतकरी बांधवांनो, तुम्ही 500 रुपयेपासून कॅरेट जर विचार जर केला 900 रुपयेपर्यंत, तरी पण बघा शेतकरी बांधवांनो 250 गुणिले तुम्ही 900 करा, किती पैसे तयार होतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करण्यात यावे. या व्हिडिओमधून मी कोथिंबीरबद्दल, उन्हाळी कोथिंबीरबद्दल A to Z माहिती तुमच्याशी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्यापैकी काय माहिती राहील तुमच्याशी. शेतकरी बांधवांनो, परत एकदा आपले सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन. शेतकरी बांधवांनो, परत काहीतरी अशी माहिती घेऊन येऊयात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.